नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि आज बऱ्याच दिवसाने मी धबधब्याच्या वाटेर जात आहे, कदाचित धबधब्यापर्यंत जातलाव म्हणून मी शूटिंग चालू केलं आहे. तर धबधबा आता आमचो सावडाव धबधबा अपडेट होता, बरीचशी डागडुजी डागडुजी केल्याने या नवीन काहीतरी करतात. तर जाऊक भेटला, शूटिंग पूर्ण झाली तर त्या सगळं आपणाक आता बघू भेटला काय काय केल्याने आता. तर आता आपण जाऊया धबधब्याच्या चढावांवरती. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अर्धो मे महिनो संपत इलो आणि तरी पण अजून करंदाव पिकली नाहीत, जांभूळ खंय दिसला नाही, नाही तर जांभळा आणि करंदा खाऊक भेटायची.
करदा करदा पिकली गाव करदा बरा विकली.
पण आता अर्धो मे महिनो संपत इलो आणि तरी पण कायच नाही. असा कशाक झाला माहीत नाही. आणि बारीक बारीक पाऊस पण चालू झालो, पाऊस
नाही हो बोलता तिकडून कोणतरी खालून येतोय.
खालून ना कोणतरी येत आहेत म्हणून आम्ही इथे थांबलोय.
पडा घेता. बघूया आता पुढे जाऊन काही करंदा पण दिसली तर, कारण आता
बघ तरी वाटान बघ.
वाटण जरा खाली जाऊन बघशील तर.
जंगलाचो भाग हा, कदाचित करंदा दिसा शकतात, पण पिकलेली असली तर बराच हा.
हो, ह्याला जाऊचा
चला बघूया.
काय जाऊचा मायनात फक्त त्यांका आमका काय करूचा नवरा नवरी आणि आमका काय?
मायनाक फक्त. मग मी उठलं मी उठले असते तर जाणार होतोय गाडी घेत ना.
हा
गाडीत बसले असते तर दुकान होता जा.
का बरोबर.
वातावरण झालं ना रे,
वातावरण म्हणजे आहे जवळ गरम का होता आता बघ.
येऊ शकता पाऊस. हा मंडळी, पाऊस येऊ शकता.
येऊ शकता आज, पण दोन तास तरी लागू हो मोठ्याने.
हां बरोबर, मोठ्यान लाग होयो पाऊस,
दोन तास, हा दोन तास,
आता लागलं तरी का ना, आता काय लाकडा
पण लय
हा फक्त दोन तास लाग.
भरून झालेली आहे.
बारको पाऊस लागता
हा आमची
लाकडा भरून
आणि त्याच्यामुळे हालत खराब
लाकडा झाली, गवत भरून झाला, आता मोकळा
सगळा
होता, गरम पण लय होता.
आणि आता काय पण किती पण पडा ना. बाबा काय गेले आज सध्या
बघूया आज मोठ्याने येता का.
काय माहित नाही रे, जाग ना काय.
त्यांका सांगलंय इलास लाकडा फोडू तर दोन दिवसात यावा, शुक्रवार शनिवार रविवार मी नाही.
हा म्हणजे मी नाही म्हणून. हा
धबधब्यावरचं धरणाचं काम जोरदार चालू हा.
अनु आणि एका इला ना पावसात दुकानात ना सुहाचा.
हां
अरे सकाळी आधी आपल्या भाषेत आमच्या पाटणा पोलीस पाटील होते, इला सु आणि मी गाडीवर ना, आणि काय सामान काय पाव काय सोडत होते खाली.
हां
पाव सोडून जाताना बघला ना ह्या डोंग्याक ना मरणाची ह्या होती अळंबी या.
अळंबी.
आणि येताना बघा तर पोलीस पाटील आमच्या पाठोपाठ अरे काय करता अळंबी म्हटलं. सुहानी मोठी पिशवी भरून घेऊन गेला.
तर हे बघा गाडी वगैरे किती लागली आहेत, काम जोरदार चालू आहे. इकडे पण कामगार आहेत सगळे.
ती बघ जांभळा, ती बघ
मोठी जांभळं ना रे,
नाही बघ बघ ती होती.
होती
येताना बघूया जरासा.
हे सिद्धीच्या आकडे त्या बागेत धरली धरली आहेत म्हणतात बाबा.
हे बघा हा सगळा सामान ठेवलेला, गाडियो बिडियो.
ही बघ, ही काय नाही
आणि कदाचित सध्या डब धबधब्याक ह्यो रोड जाणार ना आता. पूर्वी ह्यो बघा ह्यो रोड धबधब्याक जायचो असो खाली, पण आता अपडेट होता आणि ह्यो रोड धबधब्याक जातलो है ना. आणि ह्यो टेळको आंबो हा, टेळक्या आंब्याच्या जरा खालना रोड जाणारा धबधब्याक.
तर आता आम्ही धबधब्यावर पोचलो आणि ह्या सगळा
तेव्हा कौला कौला घातला पत्रे घातले.
जुने इमारती वगैरे होते ना ते कलरिंग वगैरे अपडेट केल्यानी सगळं आता.
करता आता. हा
तर बघूया काय काय केल्यानी या नवीनचा.
आता बघ, ह्या बघ गेट बीट कसा ह्या गेलं ना.
हा टॉवर होतो जंगल सफारीचो, म्हणजे वरनं बघायचा फक्त, सफारी नाही करायची.
मस्त वाटतं ना.
टॉवरवर चढायचा आणि थैनावरसून सगळं आजूबाजूचा जंगल बघूक भेटता.
म्हणजे गार्डन केलं टेन्शन नाही.
तर ह्यो टॉवर आहे बघा, जरा तो कमकुवत झालेलो पण तेका आता अपडेट केल्यानी असा म्हणतात आणि दिसता हो चांगलो छान.
जरा तकलीफ पासून लांब पासून
तर ह्यो सगळो परिसर हा
काम चालू आहे, काम चालू आहे.
बघूया आता.
वरती काम चालू आहे ना, पण वरती नाही केलं.
आणि इकडे हे चेंजिंग रूम वगैरे पण अपडेट केल्यानी सगळे. आणि हे बाथरूम वगैरे आहे तिकडे. बाथरूममध्ये जाऊन बघूया का आपण खायचं तरी कसा काय आता. हे बघा एकदम मस्तपैकी बाथरूम सावडाव धबधब्यावर बांधलेले असं. या बेसिन आहे, हे बघा. इलाय. तर ही या एंट्री खाली उतरायची आता, जबरदस्त काम झाला. आणि ही ह्या टॉवरची एंट्री आहे, हयना वरती चढा असं सगळं वरती. आणि आता मेन जी धबधब्याची एंट्री आहे त्यांना आपण खाली जाऊया. तर सावडाव धबधब्याची ही नवीन एंट्री. इकडे पण काहीतरी फ्रेम बनवलेली आहे, याच्यात काय लावतले तर थोड्या दिवसांत समजतला, पण आता आपण आधी खाली जाऊन बघूया. हे बघा सगळं भारी केलं नी मरे.
हा मस्त आता बघ खाली बघ, झोपडी बघ.
ए थंय पार्टी करू का वाटता नाग्या, एक फेरी मारूची लागतली तुका. हा बघ पार्टी करू कसला केलं नी.
आणि हे बघ नानू, आपल्या आपल्या पार्टीच्या जागेवर बघ असे.
हम्म
केलं मस्त.
फक्त वाय जरा हयनी ही पावंडी बांधते ना भारी.
आणि इकडे हा बघा मस्त बनवले नी.
हे आता सगळे तुम्ही येऊन हे बसू शकता रात्रभर.
आता आता आम्ही आता हेच बसणार आणि आहे ना बघायची माझ्या
आहे ना आता रात्री रे तुमची सोय.
ना रात्री वारा. होय होय
ते एक बलप सोडल्याने काय झालो.
होय रे हो.
तर असं सगळं डागडुजीकरण झालेलं मस्त.
खाली ये ना मग खाली.
ह्या हय हयना बसायचा आणि बघायचो धबधबो मस्त.
म्हाताऱ्या माणसांचा.
हा म्हातारी शितारी कोतारी माणसं असतात ना त्यांनी हयना बघूचो हा धबधबो.
का फोटो ना भारी वाटतं.
तर खाली जाऊया पूर्ण आपण आणि हैना पण बघूया कसा काय.
आता पण बसाक भारी केलं काय बरं ना.
आणि ह्या पण झाडाक बघा मस्त रिनोव्हेशन केल्यानी झाडाचा. बसा का तकडे एक माणूस काहीतरी काम करतं. आणि ह्याच्यानंतरची जी फेरी होय धबधब्यावर तेव्हा तुमका पाणीच दिसतला आणि तेव्हा मी स्पेशल फेरी मारणार आहे.
दगड
हे बघा आता सगळा सुक्या आहे धबधब्यावर,
असा खाली येणार नाही.
झाड पण सुकला, थोड्याच दिवसात त्या हिरव्या गार होतला.
पहिले खरं जुने एवढं खड्डो असायचा ना.
ये बघूया मासे आहेत का बघूया.
तर हे खाली कोंड आहे धबधब्याची आणि त्याच्यात मासे वाचतात दरवर्षी. सध्या मॅन घातल्याने काय रे यंदा कोणी,
यंदा नाही कोणी घालवलं रे,
तर मॅन पण घालूक नाही. साधारण मासे हत काय नजर मारूया त्याच्यात.
घातलं नाही वाटतं रे, पाणी खडूळ वाटतं.
होय.
बघ ना
आणि ह्याच्यात आम्ही म्हणजे जेमतेम धबधब्यावर जे जास्त मासे भेटतात ते हयच भेटतात.
घातलं घातलं पाणी बघ वेगळा दिसतं.
पाणी लय कमी झाला रे.
हो.
मासे दिसत नाही. एक पिशी जरी आणता असं चार कुठले तरी पकडून नेले असता दोंडे पकडून. काय म्हणतो
तर आता आमचा थोडा प्लॅनिंग चेंज झाला की आता आम्ही बघताव जरा खेकडे भेटतात काय हय. आणि खेकडे जर भेटले तर तुमका दाखवतलावच. भेटा पण शकतात कारण बारीकसो पाऊस पण पडान गेलो हा, त्याच्यामुळे भेटा शकतात.
नानू घोरपडेन काय केलं आता बघ.
तर हा आता आम्ही दगड परतताव आधी आणि बघताव खेकडे भेटतात काय. पूर्वी आम्ही लय यायचे दगड परतूक, सगळी गँग असायची. अभि म्हणा, दादू, नागो, टेंबावरचो इनो, संजो पटकारो, लक्सो, आशिष, अशी सगळी गँग असायची. ती समलो आमचो. अशी पूर्वीपासूनची धोंडे परतूची पद्धत हा. पण हाली ती म्हणजे सगळे एकठांय नसतात, खंय मुंबईक असतात, त्याच्यामुळे काय योग भेटत नाही. तर आम्ही तिघ जण इलाव तर आता जरा चार धोंडे परतून बघताव.
हो आम्ही ते फोटो टाकला होते बघलं ना
मधी पार्टी नाही केल्यानी ह्यानी.
आमच्या आमच्या घराकडे केला होते.
घराकडे गेलेलो असतो.
हम्म
चार भेटले तरी रस्त्यात बसत रे.
होय तर म्हणून म्हटलं बघूया. आता बहुतेक परत आले जरा खाली बघूया.
जरा खाली गेलो ना तेवढं. पहिले आम्ही नानू हे जामट्याचे पप्पा पहिले ना मेथीचे, हा ते चिमटे घेऊन यायचे.
हा हा अक्षयची मम्मी आणि पण यायची चिमट्यान धरू.
चिमट्यान धरू आहे आणि आमची.
परतून गेलो काय
असे दगड उचलायचे आणि दगडांच्या खाली मग असतात खेकडे, ते पकडायचे. हे पूर्वी पूर्वीपासूनची पद्धत आहे अशी दगड परतूची. आणि ते का म्हणतात म्हणजे जेव्हा कुर्ले पकडूक जायचं असताना तेव्हा ते का म्हणतात धोंडे परतूक जाऊया काय, म्हणजे धोंडो असता तो परतायचो आणि त्याच्या खाली कुर्ली म्हणजे खेकडे असतात ते पकडायचे. दाखवतोय तुमका कसो परततात धोंडो तो. अजित आणि सदोहा परततात धोंडे.
हो
पहिली कुर्ली आमका भेटलेली आहे म्हणजे खेकडो, आणि धोंडो मीच परतलेला आहे. तर बघूया आता केवढी भेटली, सदो पकडता.
रांडूच्या हातात चावले का गेले
तर हा हयल्यो कुर्ल्यो लहानच असतात, तशे मोठे नसतात.
पण खाण्याच्या लायकीचे.
हां, आणि चविष्ट असतात मेन म्हणजे. तर चविष्ट कुर्ल्यांपैकी एक कुर्ली
हे डेंगे मोडू काय?
नको तशीच टाक.
नको तशीच टाक.
डेंगे काय मोडतं
ही बघा, थांब, वाकडी कर अशी. ओके, पोटाकडनं दाखव.
पैसो चावा.
शी, ही पाठी नाही थोडंसं खाल्यांचा आवा टाकते आता पिशेल भाऊ पहिली भावाने
थांब थांब, पहिली आमची बोवणी झालेली आहे.
पहिले भावाने भेटलेली आहे, आता आम्ही शोधू शकतो अजून.
आता आमका कुर्ले गावतले नक्कीच. सध्यान म्हटलेल्यान
ती धर होती की अरे फक्त पाय तर देऊन राहू.
माका धरू घेता जवळ जाऊन दे.
हां असा असा थंय ते असा असा दिसता.
ती गेली तिकडे असा तू आहे ती पकड आणि ह्याच्यात टाक लवकर.
तर सध्यान म्हटलेल्यान एक गावली की चालू होतला काम, आणि तसंच काम चालू झालं आमचा.
हे बघ हे बघ हे बघ
तर हय आमका एकाच धोंड्यापुढे दोन भेटले कुर्ले. आमचा धावता प्लॅनिंग होता या, म्हणजे काय ठरलेला नाही होता आणि आम्ही इलाव. तर आता मी जरा कॅमेरो ठेवतोय आणि बघतोय कुर्ल्यांचा काय.
धोंडे परतू घेत.
एकदाच नालय.
तर मंडळी परत आम्ही इलाव व्हाळातना जाऊन आता धबधब्यावर. धोंडे परतला आमका माका वाटतं जेमतेम आठ दहा कुर्ल्यो भेटल्यो, आठ दहाच खेकडे भेटले. आणि खाली पाणी पूर्ण सुकला, त्याच्यामुळे आम्ही पुढे काय जाऊक नाही. तर आता आम्ही जाताव धबधब्याच्या वरती, म्हणजे घराकच जाऊक जाताव आणि त्याच्यात काय सदो खंय जाऊया म्हणता बघूया. चला या असं धबधब्यावर ना परत रिटर्न जाऊची एंट्री. मस्त पायऱ्यांचा काम झालेला. ही लाकडा कसली सिमेंटची आहेत वाटतं.
रूम बारीक केलाय नांग्या.
हम्म. तर हे असं चेंजिंग रूम लेडीज आणि जेंट्ससाठी.
बरं आहे, मोठे आहे.
धबधब्यावर आंघोळ केली की त्याच्यानंतर येऊन कपडे चेंज करूसाठीची ही जागा.
ह्याका पण मस्त
एकच खिडकी होती ना नानू?
होय होय. आणि हय बसासाठी पण केलेलं आहे बघा, तीन बाकडी टाकल्यानी आहेत.
आणि ह्या साईडला लेडीज लेडीजला ठेवू. दरवाजा बरवाजा भारी लावले.
आमचं कसे गावलं.
एक मोठो एक छोटो.
ही बघा करवंद असत आहे. ही बघा एक दोन तरी खातोय. हयसर खंयतरी एक बावडी हा, म्हणजे धरणावाल्यांनी केल्यानी हा. आणि ती बावडी बघूक आम्ही जाता, सदो दाखवता आमकां. न्हावक पण पाणी भारी हा म्हणता, पण मी असताना तरी आम्ही काय कोण उतारणार नाही आहो. बघूया किती पाणी आता. धरणात हय पाणी भेटला. आता झरे होते ना धबधब्याचे आणि त्याच्यामुळे हय पाणी भेटलेला धरण खंत ह्या बघा असं सगळं. आणि त्याच्यात हय भेटलेला पाणी भरपूरसा. आणि आता आम्ही जातो परतीचो प्रवास घराक. ऊन तर लय लागता मरणाचा, तापटाक झाला या उन्हाचा. तर झाला आम्ही बरोच टाईम फिरला, धबधबो पण बघितला कसो होता तो. त्याच्यानंतर दहा एक खेकडे पकडला आणि आता परतीचो प्रवास घराकडचो. आता आम्ही जातो घराक. वाजले साडे अकरा वाजान गेले आणि ऊन पण बराचसा लागता, तर त्याच्यामुळे आम्ही आता घराकडे चाललो. चला आता जाऊया घराक.
त्याच्यात ना पुदिना बरोबर बाबा, पुदिना.
कशात सरबतात?
हा.
बियो कसलो सब्जाचो.
सब्जा.
पण तो थंड असतात लय.
पहिला माका पहिलो मी खायचो नाही लहानपणी, फालुदा दिले ना सब्जाचे बियो कसे तरी लागायचे.
हा, त्याच्यात घालून.
आई जरा गुळगुळीत.
काय म्हणजे मेणमेण गुळगुळीत लागतं ते.
चांगले असतात आता.
हा, मेंढकाची पोरं असतात तर चिखला तसा वाटायचं.
तशी तशी.
लिंबू सरबत माझो तयार झालो मस्तपैकी.
म्हणजे हय एक घर बांधायचं आणि वायफाय घेऊन ठेवायचं आणि शंभर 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 रुपये घ्यायचे दिवसाचे. येऊन बसा गायचा काय रे.
हो.
<laughs>
डोळ्याजवळ अनलिमिटेड.
बरो झालो गे लिंबू सरबत.
मस्त झालं थंडगार.
ए जबरदस्त धो देऊन पाऊस इलेलो हा, मस्त आहे बघा.